नमस्कार शेतकरी बंधूंनो, मी Gajanan Jadhao, संस्थापक अध्यक्ष White Gold Trust, Chhatrapati Sambhajinagar. दर सोमवारी आपण हवामानाच्या अंदाजाचा व्हिडिओ आपल्या व्हाईट गोल्ड ट्रस्टच्या यूट्यूब चॅनलवर प्रसारित करत असतो. यापुढे पेरण्या होईपर्यंत हे व्हिडिओ आठवड्यातून जर दोन वेळेस काम पडलं तर दोन वेळेस टाकत जाऊ, कारण हा अत्यंत महत्त्वाचा कालावधी आहे आणि वातावरणात होणारे बदल हे आपल्याला त्वरित माहीत झाले पाहिजे. त्यासाठी जर काम पडलं तर आठवड्यातून दोन वेळेस आपण हे व्हिडिओ पेरण्या होईपर्यंत टाकत जाऊ. तसंच यासोबतच आपण जे कृषी सल्ला देतो तो सुद्धा या व्हिडिओमध्ये थोडक्यात आपण तसं लाईव्ह दर सोमवारी संध्याकाळी सात वाजता असते, पण थोडक्यात कृषी सल्लासुद्धा या हवामानाच्या अंदाजासोबतच आपण देणार आहोत. तर आपण या आठवड्यात आपण याचं टायटल दिलं आहे मान्सून वेळेपूर्वी आणि क्वेश्चन मार्क आहे, कारण <clears throat> आता खूप वेगवेगळ्या म्हणजे हवामानाच्या अंदाजाबद्दल अत्यंत सेन्सिटिव्ह हा विषय झालेला आहे. हवामान खातं, भारतीय हवामान खातं हे त्यांचे अंदाज देत असतात आणि खूप असे हवामान तज्ज्ञ तयार झाले आहेत आणि काल परवापासनं बऱ्याच ठिकाणी पाऊस कधी येईल, काय येईल, मान्सून आधी येणार आहे, कधी येणार आहे, वेळेत येणार आहे का उशीर होणार आहे, या सगळे बऱ्याचशी चर्चा त्यांना उधाण आलं आहे, पेपरला बातम्या, टी व्हीवर बातम्या आहे. त्यामुळं आपण नेमकी परिस्थिती काय आहे हे आपण पाहणार आहोत. मान्सून वेळेपूर्वी आहे का वेळेच्या आधी आहे? तर बघा, पहिली गोष्ट तर आज सोमवार दिनांक वीस मे, आज हा काही भागामध्ये म्हणजे पूर्व विदर्भामध्ये नागपूर वर्ध्याचा थोडासा भाग, चंद्रपूरचा थोडा भाग, गडचिरोलीचा काही भाग, यवतमाळ वाशिमचा थोडासा भाग, त्यानंतर बुलढाणा वाशिमच्या जवळचा मधला काही भाग, त्यानंतर लातूर, धाराशिव, मात्र इकडं सोलापूर, पुणे, नगरचा काही भाग, सातारा, रत्नागिरी, सिंधुदुर्ग, कोल्हापूर या भागामध्ये आज तुरळक ठिकाणी हा वादळी पाऊस पडण्याची शक्यता आहे सोमवार दिनांक वीस मेला. त्यानंतर बाकी ठिकाणी सगळं कोरडं हवामान राहील. एक वीस, एकवीस, बावीस, तेवीस किंवा चोवीसपर्यंतही सोमवार, मंगळवार, बुधवार, गुरुवार गुरुवार किंवा शुक्रवारपर्यंत तुरळक ठिकाणी एखाद दुसऱ्या ठिकाणी वादळी पाऊस पडेल, न नसता तापमान हे प्रचंड वाढेल. आता या आठवड्यामध्ये चाळीस ते पंचेचाळीस डिग्री जसं अकोला आहे किंवा खामगाव आहे किंवा वर्धा, नागपूर, चंद्रपूर आहे, जळगाव आहे, अशा ठिकाणी पंचेचाळीस डिग्रीपर्यंत सुद्धा तापमान जाऊ शकतं. आणि आपण जर पाहिलं तर आत्तापर्यंत वादळी पाऊस व आभाळी हवामान असल्यामुळे एवढा उन्हाळा जाणवला नाही. मात्र प पंचवीस मेपर्यंत तापमान अधिक राहणार असल्यामुळं विदर्भ, मराठवाडा, खानदेश व मध्य महाराष्ट्रात चांगलीच गरमी जाणवेल.
त्यातल्या त्यात विदर्भ, मराठवाडा, खानदेश आणि मध्य महाराष्ट्रामध्ये चांगलंच ऊन आपल्याला जाणवणार आहे. या आठवड्यामध्ये पंचवीस तारखेपर्यंत खूप ऊन जाणवणार आहे. जळगाव, चंद्रपूर, अकोला, वर्धा अशा जिल्ह्यांमध्ये तापमान चाळीस ते पंचेचाळीस अंश सेल्सिअस राहू शकतं आणि इतर बऱ्याच ठिकाणी तापमान हे चाळीस बेचाळीसपर्यंत राहण्याचा अंदाज आहे. हे झालं तापमानाबद्दल. आता मान्सूनचे आगमन आणि चक्रीवादळ दोन महत्त्वाचे विषय आहे. मान्सूनचं आगमन कालच भारतीय हवामान खात्यानं डिक्लेअर केलं. आपण सुद्धा सांगितलं होतं एकवीस मे पूर्वी मान्सून पोहोचू शकतो. तर कालच म्हणजे जवळपास जे शेड्यूल असते बावीस मेच्या दरम्यान मान्सून पोहोचतो, तर त्याच्या जवळपास तीन दिवस आधी मान्सून हा अंदमान निकोबार बेटावर पोहोचला आहे. म्हणजे ही एक चांगली बातमी आहे. तीन दिवस आधीच मान्सून अंदमान निकोबार बेटावर पोहोचला आहे. दुसरी महत्त्वाची गोष्ट म्हणजे आपण जर विचार केला केरळ आणि महाराष्ट्रात मान्सून कधी पोहोचेल, तर आज आपण जर पाहिलं सध्याची परिस्थिती किंवा पुढच्या दहा बारा दिवसातली जरी परिस्थिती पाहिली तर ती मान्सूनच्या वाटचालीसाठी अनिक अनुकूल परिस्थिती आहे आणि त्यामुळं लवकरच मान्सून पुढं वाटचाल करेल आणि वेळेच्या आधी केरळामध्ये आणि वेळेच्या आधी महाराष्ट्रामध्ये सुद्धा पोहोचेल असा आज अंदाज वाटतो. वेळेच्या आधी मान्सून केरळात आणि वेळेच्या आधी मान्सून महाराष्ट्रात पोहोचण्याचा आज अंदाज वाटतो सध्याच्या परिस्थितीनुसार. पण याबद्दल अचूक माहिती आपण पुढच्या सोमवारी म्हणजे सत्तावीस मेला महाराष्ट्रात मान्सून कधी पोहोचेल याबद्दल माहिती सांगणार आहोत. तर हे झालं मान्सूनच्या आगमनाबद्दल. अंदमान निकोबारमध्ये आलाय, केरळात आणि महाराष्ट्रात वेळेच्या आधी येईल असा सध्याचा अंदाज आहे. त्यानंतर आपण जर पुढं पाहिलं तर तेवीस चोवीस मे दरम्यान एक कमी दाबाचा पट्टा तयार होऊन त्याचे रूपांतर चक्रीवादळात होणार असा होण्याचे अंदाज आहे. याचा मार्ग काय होतंय या दरम्यान तेवीस चोवीस तारखेला एक कमी दाबाचा पट्टा, डीप डिप्रेशन ज्याला म्हणतात, मान्सून इकडं केरळात येण्याच्या दरम्यानच एक कमी दाबाचा पट्टा तयार होतोय आणि कमी दाबाचा पट्ट्याचं रूपांतर होतंय चक्रीवादळात. तुम्हाला माहीत असेल, मी नेहमी म्हणतो कमी दाबाचे पट्टे, चक्रीवादळ याच्यामुळं पावसामध्ये बऱ्याच गोष्टींमध्ये घडामोडी होतात. तर साधारणतः तेवीस चोवीसला झालेल्या कमी दाबाच्या पट्ट्यामुळं याचं रूपांतर चक्रीवादळात होण्याचा अंदाज आहे. आणि या चक्रीवादळाचा जर मार्ग विदर्भ, ओडिसा, छत्तीसगड असा असेल, मधून जर गेलं नेमका, तर याचा परिणाम काय होईल, सत्तावीस अठ्ठावीस एकोणतीस मेला, सत्तावीस अठ्ठावीस एकोणतीस म्हणजे येणारा सोमवार, मंगळवार, बुधवारच्या दरम्यान जर हे चक्रीवादळ मधून गेलं, ओडिसा, छत्तीसगड आणि विदर्भाच्या तिथून जर गेलं, तर सत्तावीस अठ्ठावीस एकोणतीस मेला विदर्भामध्ये मोठ्या पावसाचा अंदाज आहे.
मान्सून पोहोचण्याआधीच मोठा पाऊससुद्धा सत्तावीस अठ्ठावीस एकोणतीसला होऊ शकतो. आणि जर उत्तराखंड मार्गे गेलं तर ढगाळ वातावरण राहील. विदर्भ आणि आजूबाजूच्या भागाला थोडाफार पाऊस पडेल. विदर्भ, मराठवाडा, खानदेशात मान्सून कधी येईल याबद्दल सध्या सांगता येत नसल्यानं अंदाज आल्यावर देऊ. पुढचा अंदाज या आठवड्यातच काही दिवसांनी देऊ. पेरणी होईपर्यंत पावसाचे अंदाज आठवड्यातून दोन वेळा देऊ. यूट्यूबवर पाहत राहा व कॉलवर सुद्धा ऐकत राहा. तर मंडळी, या चक्रीवादळामुळं काय होतंय की जर चक्रीवादळ विदर्भ, छत्तीसगड आणि ओडिसा असं जर गेलं तर मोठा पाऊस, म्हणजे एखाद्या वेळेस काम पडलं तर शंभर दोनशे मिलीमीटरसुद्धा पाऊस विदर्भामध्ये पडू शकतो. आणि त्या दरम्यान जर तळ कोकणात मान्सून आला तर शेतकरी पेरणीची सुद्धा घाई करू शकतात. आता नेमकं हे काय काय होणार ह्या शक्यता आपण वर्तवल्या आहेत. त्यात काय होणार त्याबद्दल आम्ही अचूक माहिती देऊ. पण यात सगळ्यात महत्त्वाची एक गोष्ट आज आपण जर पाहिलं तर शेतकऱ्याची बियाण्याची खरेदी अजून झाली नाही, शेतकऱ्यांनी खताची खरेदी अजून केली नाही, तणनाशकं, बीज प्रक्रियेची औषधं हे एकदम वेळेवर खूप मोठी गर्दी दुकानांमध्ये होईल आणि त्यामुळं आपल्याला पाहिजे ते मिळेल का नाही आपली धावपळ होण्याची शक्यता आहे. त्यामुळं मला तरी असं वाटतं की बाबा मान्सून आता अंदमान निकोबारमध्ये आला, पॉझिटिव्ह वातावरण आहे, चक्रीवादळसुद्धा येतं आहे. त्यामुळं शेतकऱ्यांनी जे काय आपल्या शेतीची तयारी असेल, मशागत असेल आणि जे आपल्याला <clears throat> कृषी उत्पादनं, बियाणं, खतं जे घ्यायचे आहेत ते लवकरात लवकर घेणं गरजेचं आहे. आणि ह्या मान्सून आणि पावसाची घाई पाहून आपण तसे दर सोमवारी लाईव्ह घेत असतो, पण मान्सून लवकर येण्याचा अंदाज आणि चक्रीवादळाच्या पावसाच्या अंदाजामुळं शेतकऱ्यांना त्यांचं नियोजन योग्य पद्धतीने करता यावं, त्यामुळं आपण आज सोमवारी सोयाबीनची योग्य जात कोणती हे लाईव्ह घेणार आहोत. उद्या मंगळवारी एकवीस तारखेला सोयाबीन तूर कापसाची बीज प्रक्रिया, सोयाबीन तूर आणि कापसाचं बीज प्रक्रिया कोणत्या बियाला काय लावायचं त्याबद्दल सविस्तर माहिती पाहणार आहोत. बुधवार दिनांक बावीस मेला सोयाबीन तूर कापसाचे योग्य तणनाशक, कोणते तणनाशक वापरायचे त्याबद्दल माहिती पाहणार आहोत. गुरुवारी तेवीस मेला सद्य परिस्थितीतील भाजीपाला व्यवस्थापन हे पुरमे साहेब घेणार आहे. मिरचीला काय चाललंय, तुमचं टोमॅटोचं काय करायचं आहे, भेंडी कधी लावायची काय, हे सगळं सद्य परिस्थितीतले काय व्यवस्थापन ते सांगू. शुक्रवारी खरीप पिकांचे खत व्यवस्थापन, मग तुमचं सोयाबीन असो, कापूस असो, तूर असो, मका असो, या सगळ्या पिकांमध्ये खत व्यवस्थापन काय करायचं. शनिवारी पंचवीस मेला आपण खरीप पिकांची योग्य पेरणी पद्धत असे लाईव्ह शनिवारपर्यंत रोज, आजपासून शनिवारपर्यंत रोज लाईव्ह हे आपण घेणार आहोत. तर या व्हाईट गोल्ड ट्रस्टच्या यूट्यूबला अवश्य पहा, त्यामुळं तुमचं खरीपाची तयारी जी आहे ही पूर्ण होईल. त्यानंतर थोडक्यात महत्त्वाचा कृषी सल्ला आपण मी सांगितलं की आजपासून पुढे होणाऱ्या हवामानाच्या अंदाजातच थोडक्यात पण महत्त्वाचा कृषी सल्ला आपण देऊ. त्यात सोयाबीनबद्दल जर माहिती जर घ्यायचं झालं तर बूस्टरचं स्वसंशोधित बियाणं त्र्यंबक आश्रय सई किंवा बूस्टरचं त्र्याण्णव झिरो पाच तीनशे पस्तीस सहाशे बारा सातशे सव्वीस सातशे त्रेपन्न हे सगळं बियाणं सध्या बाजारात उपलब्ध आहे. आपल्या आवडीचं बूस्टर वाण मिळाल्यास लगेच खरेदी करून ठेवा. तसेच बूस्टर सोयाबीन बियाण्यावर भव्य लकी ड्रॉचे सुद्धा आयोजन केले आहे, त्याचा सुद्धा फायदा घ्यावा. बूस्टरचं बियाणं सध्या बाजारात उपलब्ध आहे. गर्दी होण्याच्या आधी जर तुम्ही घेतलं तर तुम्हाला जे पाहिजे ते बियाणं मिळेल. एकदा गर्दी झाल्यानंतर बियाण्याचा तुटवडा आल्यानंतर शक्यतोवर मग गैरसोय होऊ शकते. त्यामुळे बूस्टर बियाणं घ्या. त्याच्या बॅगमध्ये एक कुपन आहे, आपलं लकी ड्रॉचं कुपन आहे, त्याला स्कॅन करून त्याचं रजिस्ट्रेशन करा. जास्त क्षेत्रात पेरणी करायची असल्यास एकापेक्षा जास्त वाणाची निवड करा. कुठलेही तुम्हाला जे काय तुमचं वैशिष्ट्य आहेत, आज आपण पाहणार आहोत वाणं आणि त्याचे वैशिष्ट्य. जास्त क्षेत्रात जर पेरणी करायची असेल तर एकापेक्षा जास्त वाणं घ्या. बियाण्याला, सोयाबीनच्या बियाण्याला बीज प्रक्रिया अवश्य करा. कोणतंही बियाणं असो त्याला बीज प्रक्रिया अवश्य करा. जोरमेट तीन मिली, त्यातल्या त्यात पूर्व विदर्भ, चंद्रपूर, वर्धा, अमरावतीचा काही भाग, यवतमाळचा तिकडचा भाग, या जिल्ह्यांमध्ये जोरमेट हे आपल्याला बुरशीनाशक नक्की लावायचं आहे. कारण त्या भागामध्ये चारकोल रॉट नांदेडचा काही भाग आहे, तिथे जे सोयाबीन एकदम पिवळे पडले होते तर सुरुवातीला मुळकूज होऊ नये त्यासाठी तीन मिली जोरमेट आणि त्याच्यामध्ये चार मिली रिहांश टाकायचं आहे. आणि त्याच्या व्यतिरिक्त जिथलं कुठं आहे त्यांनी जोरमेट अधिक रिहांश किंवा दोन ग्रॅम पिक्सल अधिक चार मिली रिहांश एक किलो बियाण्याला शेतकऱ्यांनी बीज प्रक्रिया करून ठेवा. आधीच बीज प्रक्रिया करा, वेळेवर दारासमोर ट्रॅक्टर आल्यानंतर बीज प्रक्रिया करण्याचा विचार करू नका. हे औषधं घेऊन या आणि बियाण्याला आठ दिवस आधी पंधरा दिवस आधी जरी बीज प्रक्रिया करून ठेवली तरी आपल्याला कुठलाही नुकसान होत नाही. जोरमेट अधिक रिहांश घेतलं त्यात पाणी टाकायची गरज नाही. पिक्सल जर घेतलं तर दोन ग्रॅम पिक्सल दोन तीन तीन चार मिली पाणी आणि चार मिली रिहांश असं करू शकता. बूस्टर आपल्याला काही दुकानावर हे शेकर जे आहे मोजण्यासाठी असं मुफ्त शेकरसुद्धा आपण फ्री देतोय. त्यानंतर सोयाबीनचं उगवणपूर्व तणनाशक जे आहे ते बूस्टरचा अमोनिया आहे, डायक्लोसुलॉम बारा पॉईंट चार ग्रॅम हे वापरू शकता उगवणपूर्व पेरणी झाल्यानंतर तीन दिवसाच्या आत. आणि जर उगून आलेलं तण असेल तर त्या याच्यासोबत ओंडो नावाचं पॅराकॉट डायक्लोराईड किंवा ग्रामोक्झोन नावाचं तणनाशक तुम्ही उगून आलेल्या तणासाठी याच्यासोबत वापरू शकता. त्यानंतर खत कोणतं वापरायचं? जास्त वाढ होणाऱ्या शेतात सु सिंगल सुपर फॉस्फेट अधिक पोटॅश, मध्यम वाढ होणाऱ्या शेतात तुमचं डी ए पी बारा बत्तीस सोळा किंवा चौदा पस्तीस चौदा आणि कमी वाढ होणाऱ्या शेतात वीस वीस झिरो तेरा किंवा चोवीस चोवीस झिरो आठ हे खतं तुम्ही वापरू शकता.
पंच्याहत्तर मिलीमीटरपेक्षा जास्त पाऊस पडून जमिनी थंड झाल्याशिवाय पेरणीची घाई करू नका आणि खोल पेरणी करू नका. वातावरणानुसार व जमिनीनुसार पेरणीतील दोन तासातले अंतर वानानुसार आणि जमिनीनुसार पेरणीच्या दोन तासातलं अंतर ठरवा, कमी जास्त करा. शक्यतो बी बी एफ पद्धतीनं पेरणी करा. याबद्दल सविस्तर आपण व्हिडिओ टाकलेले आहेत. कापसाबद्दल माहिती, कापसाच्या बियाण्याचा यावर्षी थोडा तुटवडा जाणू शकतो, त्यामुळे लवकर खरेदी करा. कापसाचं बियाणं सुद्धा लवकर खरेदी करा. शक्यतो चोरबिटी B G four B G five बियाणे घेऊ नका. कापसाची लागवड मुबलक पाणी असल्यास प्री मान्सूनमध्ये तुम्ही करू शकता. कापसाला रेघाट्या किंवा फुल्या पाडतानाच खताची पहिली मात्रा द्या, त्यात दहा सव्वीस सव्वीस किंवा डी ए पी अधिक पोटॅश वापरा. कापसामध्ये उगवणपूर्व तणनाशक वापरायचे असल्यास लागवड झाल्यावर तीन दिवसाच्या आत किंवा धूळ पेरणी केल्यास पाऊस पडल्यावर तीन दिवसाच्या आत बूस्टरचं हेक तणनाशक तीनशे मिली प्रति एकर ओलाव्यात वापरू शकता. कापसामध्ये नवीन तणनाशक आणलंय आपण बूस्टरनं हेक नावाचं. कापसाच्या धूळ पेरणीबद्दल सांगणे शक्य नाही, आम्हाला अंदाज आल्यास आम्ही तुम्हाला सांगू. आणि दादालाड किंवा अतिघन लागवड पद्धतीचा वापर करायचा असल्यास व्हाईट गोल्ड ट्रस्टचे यूट्यूब चॅनलवरचे व्हिडिओ अवश्य पहा. हे झालं कापसाबद्दल. तुरीमध्ये बूस्टरची पांढरी तूर बीडीएन सातशे अकरा व पांढरी नवीन गोदावरी, तसेच लाल तुरीमध्ये बूस्टर बीडीएन सातशे सोळा या बाजारात उपलब्ध आहे आणि मिळाल्यास बूस्टरचं बियाणं घ्या. बूस्टरच्या बियाण्यामध्ये चांगली गुणवत्ता आणि सोबत त्याच्या दहा ग्रॅमचं ट्रायकोडर्माचं पाकिट आपण जोडतोय. त्या दहा ग्रॅम ट्रायकोडर्मामध्ये दहा मिली पाणी टाकून एक किलो बियाण्याला तुम्ही हे अवश्य लावा. आणि जर बूस्टरचं बियाणं घेतलं नाही, घरचं असेल किंवा दुसरी जात असेल तर बाजारातून ट्रायकोबूस्ट डी एक्स घ्या. दहा ते वीस ग्रॅम ते ट्रायकोडर्मा तुमच्या याला बियाण्याला एक किलो बियाण्याला अवश्य लावा. तर मंडळी, हे झाला थोडक्यात महत्त्वाचा कृषी सल्ला. तर असंच व्हाय आपल्या व्हाईट गोल्ड ट्रस्टचं यूट्यूब चॅनल पाहत राहा. पुढचे या आठवड्यात दर सोमवारी संध्याकाळी सात वाजता जे लाईव्ह आहे ते नक्की पहा. तुमचा खरीप नक्की यशस्वी होईल. धन्यवाद.